शेअर बाजारात आपल्यासारख्या सामान्य रिटेल गुंतवणूकदारांना नेहमीच म्हणजे नेहमीच कमी लेखलं जातं. पण एक मिनिट थांबा, विचार करा, काय होईल जर ह्याच सामान्य लोकांनी काहीतरी असामान्य करून दाखवलं? चला, आज अशाच काही लोकांच्या कथा पाहूया ज्यांनी अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवली. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. मोठमोठ्या इन्स्टिट्यूशन्सच्या तुलनेत त्यांना चक्क डंप मनी म्हणजे अडाणी पैसा असं नाव दिलं गेलं. आता तुम्ही विचाराल का? कारण सगळ्यांना वाटायचं की अरे, यांच्याकडे ना पुरेशी माहिती आहे, ना मोठं भांडवल, ना कोणतं भारी तंत्रज्ञान. पण हा फक्त एक खूप मोठा गैरसमज होता. तर मग खरा प्रश्न हाच आहे की जर हे सगळं खरं होतं, तर मग काही मोजक्या लोकांनी फक्त काही हजारांपासून सुरुवात करून करोडोंची, अक्षरशः करोडोंची संपत्ती कशी काय कमावली? काय होतं यामागे? कोणतं रहस्य होतं? चला, आज आपण याच ट्रेडिंगच्या टायटन्सच्या कथा आणि त्यांच्या सिक्रेट स्ट्रॅटजीज उलगडून पाहूया. चला तर मग आपण जरा वेळेत मागे जाऊया. अशा काळात जिथे कम्प्युटर नव्हतं, इंटरनेट नव्हतं, काहीच नव्हतं, तेव्हा ट्रेडिंग फक्त आणि फक्त एकाच गोष्टीवर चालायची, माणसाची नजर आणि त्याचा तो आतला आवाज, सिक्स्थ सेन्स. आणि ह्या युगाचा एकच बादशाह होता. नाव लक्षात ठेवा, जेसी लिव्हरमोर. इतिहासातला कदाचित सर्वात महान सट्टेबाज. त्याची स्ट्रॅटेजी काय होती माहितीये? टेप रीडिंग. म्हणजे काय? तर तो फक्त स्क्रीनवरच्या आकड्यांच्या हालचाली बघून बाजाराचं पुढचं पाऊल अचूक ओळखायचा. असं वाटायचं की जणू काही तो आकड्यांची भाषाच वाचतोय. जरा डोळे मिटून कल्पना करा, साल आहे 1929. अमेरिकेत रोरिंग ट्वेंटीजची धूम सुरू आहे. म्हणजे पानवाल्यापासून ते दूधवाल्यापर्यंत प्रत्येकजण शेअर बाजारात पैसे टाकतोय. सगळ्यांना काय वाटतंय की ही तेजीची पार्टी ही तर कधीच संपणार नाही. वातावरण एकदम जल्लोषाचं आहे. पण गर्दी जे करते त्याच्या बरोबर उलट विचार करणारा होता लिव्हरमोर. त्याचं लक्ष गेलं की मोठे लीडर शेअर्स आपली चमक गमावत आहेत, बाजाराचं वागणं बदलतंय. त्याने धोक्याचा तो सिग्नल बरोबर ओळखला आणि संपूर्ण बाजाराच्या विरोधात बेट लावली. म्हणजे बाजार पडण्यावर पैसे लावले, ज्याला आपण ट्रेडिंगच्या भाषेत शॉर्टिंग म्हणतो. आणि झालंही अगदी तसंच. त्याचा अंदाज अगदी अचूक ठरला. जेव्हा 1929मध्ये बाजार पत्त्याच्या बंगल्यासारखा कोसळला ना, तेव्हा लिव्हरमोरने एकट्याने कमावले होते तब्बल 100 दशलक्ष डॉलर्स. आजच्या हिशोबाने बोलायचं झालं तर अब्जावधी डॉलर्स. विचार करा. लिव्हरमोरचं एक वाक्य बाजाराचं सगळं सार सांगून जातं. तो म्हणायचा, बाजार चालतो माणसाच्या दोनच भावनांवर, भीती आणि लालसा. पण ऐका, इथे एक मोठा ट्विस्ट आहे. एवढं मोठं यश मिळूनही लिव्हरमोर त्याच्या आयुष्यात 4 वेळा कंगाल झाला आणि त्याचा शेवट खूप दुःखद होता. ही गोष्ट आपल्याला एकच धडा शिकवते. तुम्ही कितीही हुशार असा, कितीही मोठी स्ट्रॅटेजी वापरा, पण जर तुमच्या भावनांवर तुमचा कंट्रोल नसेल तर हा बाजार तुम्हाला संपवून टाकेल, संपवून टाकेल.
बरं, आता आपण पुढच्या युगात जाऊया. एक असं युग जिथे माणसाच्या सिक्स्थ सेन्सची जागा हळूहळू नियम आणि सिस्टम्सनी घ्यायला सुरुवात केली. कॉम्प्युटर आला आणि त्याने ट्रेडिंगचं अख्खं चित्रच पालटून टाकलं. आणि ह्याच काळात ना एक मोठी डिबेट सुरू झाली. यशस्वी ट्रेडर होणं ही जन्मतः लाभलेली कला आहे की ते एक शिकता येण्यासारखं शास्त्र आहे? रिचर्ड डेनिस नावाच्या एका ट्रेडरने तर पैज लावली की तो कोणालाही, अगदी कोणालाही यशस्वी ट्रेडर बनवू शकतो. आणि हे सिद्ध करण्यासाठी त्याने एक ऐतिहासिक प्रयोग केला. डेनिसने काय केलं? त्याने काही सामान्य लोकांना एकत्र केलं, ज्यांना ट्रेडिंगचा ट सुद्धा माहीत नव्हता. त्याने त्यांना नाव दिलं टर्टल्स आणि त्यांना शिकवले हे अगदी साधे सोपे नियम. यात काही रॉकेट सायन्स नव्हतं, अजिबात नाही. फक्त एकाच गोष्टीची गरज होती आणि ती म्हणजे पोलादी शिस्त. आणि निकाल काय लागला असेल? तो अक्षरशः धक्कादायक होता. ह्या नवशिक्यांनी पुढच्या फक्त 5 वर्षात 175 दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त नफा कमवला. ह्या एका प्रयोगाने कायमचं सिद्ध करून टाकलं की ट्रेडिंगसाठी तुम्हाला जिनियस असण्याची गरज नाही. तुमच्याकडे जर योग्य नियम आणि ती पोलादी शिस्त असेल तर कोणीही यशस्वी होऊ शकतं, कोणीही. ओके, चला आता थेट आजच्या काळात येऊया, जिथे स्पीड, डेटा आणि टेक्नॉलॉजी हेच यशाचे खरे मंत्र आहेत. खरं सांगायचं तर या युगातले ट्रेडर्स हे एखाद्या डिजिटल जादूगारापेक्षा कमी नाहीयेत. ताकाशी कोटेगावा, ज्याला जपानमध्ये BNF म्हणून ओळखलं जातं, त्याची गोष्ट इथूनच सुरू होते. साल होतं 2005. एका मोठ्या ब्रोकरकडून एक प्रचंड मोठी चूक झाली. त्याला जेकॉम नावाच्या कंपनीचा एक शेअर 6,10,000 येनला विकायचा होता, पण त्याने चुकून 6,10,000 शेअर्स फक्त 1 रुपयाला विकण्याचा ऑर्डर टाकला. विचार करा, काय गोंधळ उडाला असेल. बाजारात जणू भूकंपच आला होता. मोठे गुंतवणूकदार, त्यांचे हायटेक अल्गोरिदम्स सगळेच्या सगळे गोंधळून गेले होते, पॅनिक झाले होते. पण त्याच त्याच एका क्षणी BNFने या गोंधळात संधी पाहिली. त्याने विजेच्या वेगाने निर्णय घेतला आणि ते अक्षरशः फुकटात मिळणारे शेअर्स उचलले. आणि मग काय झालं असेल? काही तासांतच बाजाराने आपली चूक सुधारली आणि BNFने फक्त एका दिवसात, हो, फक्त एका दिवसात तब्बल 17 दशलक्ष डॉलर्स कमावले. ही घटना एक गोष्ट अगदी स्पष्टपणे दाखवते. आजच्या जगात एका सामान्य रिटेल ट्रेडरचा सर्वात मोठा फायदा आहे तो म्हणजे त्याचा स्पीड, त्याची निर्णय घेण्याची क्षमता. आणि BNF एकटा नाहीये. डॅन सेंजरसारखे मास्टर्स आहेत, ज्यांनी फक्त चार्टवरचे पॅटर्न्स ओळखून 11,000 डॉलर्सचे 18 दशलक्ष डॉलर्स बनवले. मार्क मिनर्विनी आहेत, जे शेअर शांत असतानाच त्यात येणारं वादळ अचूक ओळखतात. आणि स्टीवन ड्रकसारखे ट्रेडर्स आहेत, जे पूर्णपणे गणिताच्या, स्टॅटिस्टिक्सच्या आधारावर अशक्य वाटणारे ट्रेड घेतात. प्रत्येकाची पद्धत वेगळी, पण निकाल अविश्वसनीय.
तर आपण वेगवेगळ्या काळातल्या या दिग्गजांच्या कथा पाहिल्या, लिव्हरमोरपासून BNFपर्यंत. पण या सगळ्यांमध्ये असं काय खास होतं ज्यामुळे ते इतरांपेक्षा वेगळे ठरले? काय आहे या यशामागचं खरं रहस्य? जरा या टेबलकडे बघा. इथे सगळं अगदी स्पष्ट दिसतंय. लिव्हरमोरने त्याच्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवला. टर्टल्सनी डोळे झाकून नियमांचं पालन केलं. जिंजरने चार्टमध्ये एक कला शोधली आणि BNFने डेटामध्ये गणित. यावरून एक गोष्ट तर 100% नक्की आहे, यशाचा कोणताही एकच ठरलेला फॉर्म्युला नाही.
मग प्रश्न पुन्हा तोच उरतो. जर प्रत्येकाची पद्धत वेगळी होती, तर मग या सगळ्यांना एकत्र जोडणारा कॉमन धागा कोणता होता? त्यांच्या यशाचं नेमकं सूत्र काय होतं?
उत्तर आहे रिटेल एज, म्हणजे सामान्य ट्रेडरचा खास फायदा. ह्या सगळ्यांमध्ये तीन गोष्टी कॉमन होत्या. एक, चपळता. मोठमोठ्या कंपन्या मीटिंग करत बसल्या असताना हे लोक बटण दाबत होते. दोन, त्यांनी संकटाला संधी बनवलं. जेव्हा सगळे घाबरून विकत होते, तेव्हा हे खरेदी करत होते. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं, ते सरड्याप्रमाणे रंग बदलायचे. म्हणजे बाजाराच्या वेळेनुसार आपली स्ट्रॅटेजी बदलायला ते कधीच कधीच घाबरले नाहीत. तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? यशाचं रहस्य कोणत्या गुप्त फॉर्म्युल्यात किंवा महागड्या सॉफ्टवेअरमध्ये नाहीये. ते आहे तीन गोष्टींमध्ये: तुमची जोखीम सांभाळण्याची क्षमता, तुमच्या स्वतःच्या भावनांवर तुमचा किती ताबा आहे यात, आणि तिसरं म्हणजे अशी एक पद्धत शोधणं जी खास तुमच्यासाठी, तुमच्या स्वभावासाठी बनलेली आहे.
आणि जाता जाता आज एक शेवटचा प्रश्न. या महान ट्रेडर्सचा खरा वारसा काय आहे? त्यांनी कमावलेले करोडो रुपये की ती मानसिकता जी कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही संकटात संधी शोधते? जरा विचार करा, खरा खजिना पैसा आहे की विचार करण्याची ती पद्धत?